खाटीक समाज आक्रमक, खोतकर यांच्या विधानाचा जिल्हा कचेरीसमोर निषेध. आमदार अर्जुन खोतकर यांनी हिंदू खाटीक समाजाबद्दल जालना येथे वापरलेल्या अपेक्षार्ह भाषेच्या निषेधार्थ अकोल्यातील खाटीक समाज तीव्र संताप व्यक्त करत आहे. या पार्श्वभूमीवर हिंदू दलित खाटीक समाज विकास मंडळ सतुरसेनाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करत निषेध नोंदविण्यात आला. यावेळी खोतकर यांच्या विधान विरोधात घोषणाबाजी करत त्यांच्या वक्तव्यावर तातडीने ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. संस्थापक अध्यक्ष संजय धनाडे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर केले. खोतकर यांचे वक्तव्य मागासवर्गीय समाजाची प्रतिमा मलिन करणारे असून त्यांच्या आमदारकीवर कारवाई व्हावी अशी भूमिका निवेदनात मांडण्यात आली. खाटीक समाज हा संयमी, शांतताप्रिय आणि सर्व समाजांचा सन्मान करणारा असून एका राजकीय वादातून खोतकर यांनी केलेले हे अपमानजनक वक्तव्य अत्यंत निषेधार्ह असल्याचे सांगण्यात आले. यावेळी सुरेश खिरडकर, आकाश माकोडे, देवानंद हिवराळे, हरीश कटाळे, गजानन मसने, गजानन खिरडकर, पवन पवार, सुरेश खिरडकर, आकाश माकोडेसह मोठ्या संख्येने सतुर सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
राज्यात समरसतेचं वातावरण असताना काही विक्षिप्त बुद्धीचे लोकप्रतिनिधी हे समाजात तेढ निर्माणाचा प्रयत्न करीत आहेत. गेल्या काही दिवसापासून हिंदू खाटीक समाजाबद्दल लोकप्रतिनिधी निवडून दिलेले उमेदवार, आमदार हे खाटीक समाजाबद्दल बेताल वक्तव्य करत आहे. यापूर्वी संजय राऊत, त्याच्यानंतर सदा खोत, त्याच्यानंतर आता अर्जुन खोतकर. हा अर्जुन खोतकर हिंदू खाटीक समाजाबद्दल इतर समाजात वाईट वृत्तीचा भावना व्यक्त करण्याचा प्रयत्न करत आहे. हिंदू खाटीक समाज हा शांत, लोकप्रिय आणि सर्व समाजात वावरणारा हा एकमेव समाज आहे. आता सतूर असून सुद्धा कोणत्याही प्रकारचं कृत्य या समाजाच्या वतीनं झालेलं नाही आहे. परंतु हा अर्जुन खोतकर याने काल परवा खाटीक समाजाबद्दल गैरवर्तणुकीचं बेताल वक्तव्य केल्यामुळं खाटीक समाजात असंतोष निर्माण झाला आहे. आमची या प्रसंगी अशी मागणी आहे की या अर्जुन खोतकरांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि याचं आमदारकीचं जे पद आहे ते रद्द झालं पाहिजे, अशी आमची सर्व जी राज्यातून हिंदू खाटीक समाजाची मागणी आहे. आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन सर्व जिल्ह्यातील महत्त्व पदाधिकारी आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आम्ही अर्जुन खोतकर यांना अॅट्रॉसिटी दाखल करा आणि त्यांचे आमदारकी रद्द करा अशी मागणी केली आहे. तेच आज अर्जुन खोतकरांच्या विरोधात आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे निषेध नोंदवला आहे.